नमस्कार, Awaj Marathi न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या जळगावमध्ये एक जोरदार चाहूल जी लागली आहे ती म्हणजे अ, बहिणाबाई महोत्सवाची. ज्या बहिणाबाई महोत्सवामध्ये संगीत तर आहे, संस्कृती देखील आहे, परंतु विविध माध्यमांचे स्टॉल देखील बघायला मिळत आहेत. आणि सगळ्यात जास्त आकर्षण जर कधी बघितलं गेलं तर हे जे खानदेशातलं पर्यटन आहे, या पर्यटनाचंही अ, ओळख करून देणारं हा संपूर्ण या ठिकाणचा स्टॉल जो आहे तो प्रमुख आकर्षणाचा विषय ठरतो आहे. आपण आत अ, जाऊन बघूयात की अ, खानदेशमध्ये पर्यटन संस्कृती जोपासावी, ती वाढावी यासाठी नेमकं या ठिकाणी अ, कशा पद्धतीनं अ, माहिती देण्यात आली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बॅनर्सवरती अ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ हे देखील पर्यटनाचं आकर्षणाचं स्थान आहे. अ, खानदेशातमध्ये फिरण्यासाठी जी अ, टुरिस्ट स्पॉट आहेत ती माहिती देणारं हे संपूर्ण प्रदर्शनी आहे या ठिकाणी. आणि अ, केवळ पर्यटन स्थळ नव्हे तर किल्ले, गड यांची देखील माहिती दिली जाते आहे. आणि भरारी फाउंडेशनतर्फे हे संपूर्ण एक्झिबिशन आयोजित केलं जातं. या नवव्या वर्षावरती हे प्रमुख आकर्षणाचा या ठिकाणी विषय ठरतोय. आणि आपण बघतोय की खानदेशातले केवळ गड, किल्ले, न- लुप्त होत चाललेली संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. खानदेशची तृतीय राजधानी जी आसीरगड आहे, म्हणजे खानदेशाचाच तो भाग होता, तर त्याचं देखील या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. खानदेशातील किल्ले, गडे आणि त्याचप्रमाणे अ, थाळनेरचा किल्ला, अ, लळिंगचा किल्ला या सगळ्या विषयांची या ठिकाणी इत्थंभूत माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे अ, केवळ खाद्यसंस्कृतीच नव्हे आणि अ, शैक्षणिक संस्कृती नव्हे तर पर्यटनाची संस्कृती देखील जोपासण्याचा प्रयत्न, अनोखा प्रयत्न भरारी फाउंडेशनमार्फत बहिणाबाई महोत्सवामध्ये केला जातोय. जळगाव नबीद पाटील, Awaj Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.